छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जुन्या वादातून नक्षत्रवाडी इथे रविवारी संध्याकाळी तरुणावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. निलेश दादासाहेब पागोरे याच्यावर स्थानिक गावगुंड चंदू मुगदल आणि अजय मुगदल यांनी बेदम मारहाण करत पोटात पोट फाटेपर्यंत वार केले आणि रक्ताच्या थारोळ्यात पडलेला निलेश त्याला पाहून शेकडोंचा जमाव केवळ बघ्यांची भूमिका घेत होता. तर या घटनेची माहिती मिळताच सातारा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गोविंद एकलीवाले आणि निर्मला राख यांनी घटनास्थळी धाव घेत कपड्यानं पोट बांधून स्वतःच्या प्रयत्नांनी रिक्षातून रुग्णालयात दाखल केले. वेळीच उपचार मिळाल्यानं निलेशचा जीव वाचला. तर चौकशीमध्ये समोर आलं की अजय मुगदल याच्यावर यापूर्वीही तीन गुन्हे दाखल असून त्यात मनपा अधिकाऱ्याशी हुज्जत घालण्याचाही समावेश आहे. उपनिरीक्षक नंदकुमार भंडारे यांच्या पथकानं नंदू आणि अजय मुगदल या दोघांनाही अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.